नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 15 एप्रिल 2025 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती समुद्रपूर या ठिकाणी आवक आलेली आहे 379 क्विंटल. कमीचा दर 6500 रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर सुपर क्वालिटी कापूस 7950 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा, तसे पुढील बाजार समिती भिवापूर या ठिकाणी आवक आलेली आहे 307 क्विंटल. कमीचा दर 7300 रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर मिळालेला आहे 7710 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर 7630 रुपये क्विंटल जात आहे लांब स्टेपलचा कापूस. बघा, तसे पुढील बाजार समिती वडवणी या ठिकाणी आवक आलेली 53 क्विंटल. कमीचा दर आहे 7300 रुपये क्विंटल, जास्ती दर 7750 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस.